माझा राजा पुन्हा घडावा, असा माझा राजा पुन्हा घडावा. वात जळते प्रकाशासाठी, वात जळते प्रकाशासाठी, चंदन दिसते सुगंधासाठी, चंदन दिसते सुगंधासाठी, फूल असते सुहासासाठी, फूल असते सुवासासाठी, परंतु समाजासाठी घडले महामानव. येथे जमलेल्या माझ्या सर्व मावळ्यांना माझा मानाचा मुजरा. नमस्कार. मी कुमारी श्रावणी राणी महेश शिरतोडे. आज मी तुम्हाला राजे उमाजी नाईक यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. राजे उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे अठ्ठ्याण्णव रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दादोजी खोमणे व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. उमाजी राजे जस जसे मोठ होत मोठे होत गेले तस तशी हेलगिरी, तलवार चालवणे, ढाला, दांडपट्टा, कुऱ्हाड इत्यादी चालवण्यासाठी त्यांनी कला उमग केली. त्या काळात इंग्रज आपली सत्ता विस्तारत होते. त्यांनी पुण्यात दुसऱ्या बाजीराव पेशव्यास गादीवर बसवले. त्यांनी पुरंदर किल्ल्यावरील संरक्षणाची जबाबदारी रामोशी समाजाकडून काढून घेतली. इंग्रजांचे अत्याचार वाढू लागले व त्यांची त्यामुळे करारी उमाजीराजे आपल्या सहकाऱ्यांसोबत जेजुरीच्या खंडेरायाजवळ भंडारा उधळत इंग्रजांविरुद्ध उठाव केला उठावाची गर्जना केली. दऱ्याखोऱ्यात राहायचा तो नुसत्या वैऱ्याला घाम फोडायचा. देवदर्शनासाठी रोज गडावर जायचा, बेल भंडारा उधळून आशीर्वाद मागायचा. इंग्रज व इंग्रज धार्जिन सावकार व वतनदार यांचा यांना लुटून गोरगरिबांना मदत करणे, भल्या भल्यांना तो लुटायचा, गोरगरिबांना वाटायचा वाटत होता. गोरगरिबांवर अन्याय अन्याय होत असेल तर तो धावून जायचा. सैन्यबळ वाढवही वाढवणेही उमाजी राजांनी वर दिला. उमाजी राजे व इंग्रज त्यांच्यामध्ये अनेक चकमे देखील होत असत. त्यात अनेक इंग्रज सैनिक व इंग्रज अधिकारी ठार होत असत. उमाजी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना आपले आदर्श मानत होते. जो आमच्या सोबत नीट त्याला धरतो काळजापाशी, जीवाला जीव देणारी जात हाय रामोशी. इंग्रजांविरुद्ध लढा बळकट व तीव्र करण्यासाठी बावीस जुलै अठराशे सव्वीस रोजी त्यांचा राज्याभिषेक जेजुरीच्या पठारावर करण्यात आला. त्यांना जो कोणी पकडून देईल त्याला भरघोस बक्षिसे देण्याचे जाहीरनामे इंग्रज इंग्रज सरकारकडे होते. पण मात्र लोकांचा पाठिंबा उमाजी राजेंसोबत होता. ते लोकांचे असे स्थान बनले होते. धन्यवाद.
यांच्या जयंतीनिमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. भारताच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या. काहींच्या नोंदी झाल्या तर काहींच्या नोंदी झाल्याच नाही. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर उठावाच्या अगोदर अनेक उठाव झाले. अशाच पहिल्या उठावाद्वारे इंग्रजांना सलग चौदा वर्ष सळो की पळो करून सोडणारे व सर्वप्रथम क्रांतीचे स्वप्न पाहणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचे वीर आद्य क्रांतीवीर नरवीर ठरले गेले, ते म्हणजे राजे उमाजी नाईक. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जन्म सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवडी या गावात झाला. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे वडील दादोजी ठोंबरे हे पुरंदर किल्ल्याचे रखवालदार होते. त्यामुळे उमाजी नाईक बालपणी किल्ल्याच्या राखणदारीच्या कामात वडिलांसोबत असायचे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी अठराशे सव्वीस ते अठराशे बत्तीस या काळात ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात बंड उभारले, ज्याला रामोशी उठाव म्हणून ओळखले जाते. त्यांनी पुणे जिल्ह्यातील पुरंदर आणि आजूबाजूच्या परिसरात इंग्रजांविरुद्ध लढा दिला. बंडखोराचे छोटे सैन्य उभे केले आणि अनेक इंग्रज अधिकाऱ्यांविरुद्ध लढे दिले. उमाजी नाईक हे ब्रिटिशांविरुद्ध लढणारे पहिले प्रमुख क्रांतिकारी होते. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.